भारतीय लष्कराच्या शौर्याला अभिवादन करण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज सकाळी 7:30 वाजता जळगाव शहरात भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या भव्य रॅलीचे आयोजन राष्ट्रसेवा फाउंडेशनतर्फे करण्यात आले. या तिरंगा रॅलीत नागरिक सहभागी होऊन भारत माता की जय, जय हिंद, वंदे मातरम अशा घोषणांनी भारतीय लष्कराचा विजयोत्सव साजरा केला. यावेळी मंत्री गिरीश महाजन, खासदार स्मिताताई वाघ, आमदार राजूमामा भोळे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, महानगर जिल्हाध्यक्ष दीपक सूर्यवंशी, पश्चिम जिल्हाध्यक्ष डॉक्टर राधेश्याम चौधरी, माजी जिल्हाध्यक्ष उज्ज्वलाताई बेंडाळे इत्यादी मान्यवर मंडळी उपस्थित होती. ही रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून सुरू होऊन नेहरू चौक, टावर चौक, चित्रा चौक मार्गे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ समारोप झाला. संदीपाल वानखेडे, जनसंवाद न्यूज, जळगाव.
आपल्याला माहिती आहे, आज आपण राज्यभर देशभर तिरंगा यात्रेचं आयोजन हे 3 दिवस केलेलं आहे. 22 एप्रिल रोजी जो भ्याड हल्ला अतिरेक्यांनी आमच्यावर केला, पहलगाममध्ये आमचे 26 लोक जे टुरिस्ट होते ते विनाकारण या ठिकाणी धारातीर्थ पडले. विनाकारण त्यांना त्यांचा जीव गमवावा लागला आणि मुद्दामून कोरघोडी करण्यासाठी पाकिस्तानने त्या ठिकाणी आपल्या 27 लोकांच्या प्राणांचा बळी घेतलेला आहे. आणि म्हणून त्याचं उत्तर आपल्या देशाचे पंतप्रधान, आपले तिन्ही सेना यांनी अतिशय कणखरपणे त्या ठिकाणी दिलेलं आहे. मला वाटतं 3च दिवसामध्ये पाकिस्तानला सोळोकुई पळव आपल्या सर्व जवानांनी, तिन्ही सेनांनी या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून माननीय मोदीजींच्या मागे, आपल्या सर्व सैन्यांच्या मागे हा देश एकसंघपणे उभा राहिला, देशामध्ये एक टीमवर्क उभं राहिलं आणि संपूर्ण देशाने सर्व जवानांना सांगितलं की तुम लढो, आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. पंतप्रधानांना सांगितलं मोदीजींना की तुम्ही लढा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. आणि अतिशय शौर्य पराक्रम आपल्या जवानांनी त्या ठिकाणी केला आणि एक सुद्धा माणूस, एक सुद्धा कॅज्युअलिटी आपली झाली नाही. फक्त बॉर्डरवर काही आपले सिव्हिलियन होते, सुरुवातीला गोळ्या काढण्यात आल्या, त्यावेळेला काही लोकांचे 7-8-10 लोकांचे प्राण त्या ठिकाणी गेले, परंतु जवळपास 100च्या वर अतिरेक्यांना त्या ठिकाणी आपण ठार मारलं. या ठिकाणी 9 लष्करी तळ त्यांची जी होती, अतिरेक्याची तळ जी होती ती नेस्तनाबूत केली. अनेक एअरबेस आपण त्यांचे नेस्तनाबूत केले आणि पाकिस्तानला 3 दिवसामध्ये सर्व जगभर आम्हाला माफ करा, आमचं युद्ध बंद करा, आम्हाला माफ करा, भारताला समजा अशा विनवण्या कराव्या लागल्या आणि शेवटी या ठिकाणी युद्ध थांबलं. पण पुन्हा पंतप्रधानांनी सांगितलेलं आहे की आपण फक्त स्थगित केलेलं आहे, थांबलेलं नाही. या ठिकाणी पुन्हा जर तुम्ही कुरघोड्या केल्या, आमच्या निरपराध लोकांवर जर हल्ला केला तर आता आम्ही पुढे पाकिस्तानचं नाव नकाशावरूनच काढून टाकू, असं साफ शब्दामध्ये या ठिकाणी पंतप्रधानांनी सांगितलं. आणि हे कुणाच्या भरोशावर सांगितलं? ते आमच्या जाबाज, आमच्या सेनेच्या भरोशावर, आमच्या सैनिकांच्या भरोशावर त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. आज आपली ताकद कशी वाढलेली आहे, किती वाढलेली आहे याची कल्पना आता संपूर्ण जगाला आली.
पाकिस्तानलाच नाही तर संपूर्ण जगाने बघितलेलं आहे की आम्ही स्वनिर्मित केलेले शस्त्रास्त्र, मग तोफ असतील, आमचे विमान असतील, आमचे रडार असतील, सर्वच या ठिकाणी आम्ही स्वतः तयार केलेलं आहे. आता आम्ही दुसऱ्यावर अवलंबून नाही, आम्ही स्वबळावर सगळे तयार केलेलं आहे. आणि म्हणून आता भारत हा सक्षम झालेला आहे. हा स्वतःच्या बळावर आता आम्ही काही करू शकतो, कोणत्याही शत्रूशी आम्ही लढू शकतो, हे आम्ही या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून आज आपण त्याचंच प्रतीक म्हणून आम्ही सर्व जवानांच्या पाठीशी उभे आहोत, पंतप्रधानांच्या पाठीशी उभे आहोत, हे दाखवण्यासाठी देशभर तिरंगा यात्रेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आपण मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. पुन्हा आमचे जवान ज्यांनी या ठिकाणी देशासाठी काही आपण गेल्या वर्षभरामध्ये काही धारातीर्थी पडलेत, अतिरेक्यांनी छुपा हल्ला केला, त्यांच्या प्रती आदरांजली व्यक्त करतो. ते 26 यात्रेकरू आमचे टुरिस्ट हे सुद्धा त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले, त्यांच्या प्रती सुद्धा संवेदना व्यक्त करतो, त्यांना आदरांजली वाहतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.